Parbhani येथे उद्या 7 तारखेला बंजारा समाजाचा महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महामोर्चासाठी सर्व आमचे बंजारा बांधव येणार आहेत, महिला भगिनी येणार आहेत, माता भगिनी येणार आहेत आणि लहान मुलापासून ते सर्व मोठ्या मोठ्या सिनियरपर्यंत सगळे लोक येणार आहेत. तर या मोर्चाचा उद्देश असा आहे की बंजारा समाजाला ST प्रवर्गातून हैदराबाद गॅजेटानुसार आरक्षण मिळणं अपेक्षित आहे. कारण की सन्माननीय जरांगे साहेबांनी जो हैदराबाद गॅजेट लागू करायला लावला महाराष्ट्र शासनाला, त्याच धर्तीवर बंजारा समाजाची मागणी आहे की हा न्यायिक विषय आहे आणि तो बंजारा समाजाचा हक्क आहे. गेल्या 78 वर्षापासून बंजारा समाज उपेक्षित आहे. ती उपेक्षा महाराष्ट्र शासनाच्या सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांच्या संदर्भात बोलायचं असेल तर अतिशय विचारवंत, अतिशय हुशार, अतिशय अभ्यासपूर्ण असे महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळालेले आहेत. या मुख्यमंत्री साहेबांकडून असे बंजारा समाजाला अपेक्षा आहे की ही न्यायिक मागणी त्यांनी मान्य करावी. यासाठी 7 तारखेला आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे हा बंजारा मोर्चा बंजारातल्या सगळ्या समाज घटकांनी मिळून येत आहेत. ह्याच्यामध्ये कोणती लीडरशिप नाही आहे, कोणते जिल्ह्या, कोणते बाहेरची लीडरशिप, कोणते आमदार, खासदार आणि हा मोर्चा आयोजन करत नाही. हा सामान्य घटक, ह्या जिल्ह्यातला गोरगरीब बंजारा, ह्या जिल्ह्यातले सन्मान्य, आता मी कोणाचे नाव नाही घेत, पण या बंजारा समाज संघर्ष समिती जी आहे परभणी जिल्ह्यातली, ही सर्व समिती मिळून हे सर्व समावेशक बंजारा मोर्चा काढण्यात येत आहे. तर सांगायचा विषय असा की आताच राठोड साहेबांनी जसं बोलले तसं सन्मान्य पोलीस अधीक्षक साहेबाकडे शांतता समितीची बैठक झाली की मोर्चा कसा निघेल, मोर्चाची नियोजन काय आहे. तर मोर्चा सकाळी 12 वाजता D.Ed B.Ed government कॉलेजच्या मैदानातून हा मोर्चा तिथं निघेल. सगळे लोक तिथे जमायचे आहेत आणि त्यापुढे महात्मा फुले शाळा, महात्मा फुले शाळातून हा मोर्चा 12 साडेबारापर्यंत हा मोर्चा पुढे शिवाजी पार्क, शिवाजी पार्काहून पंजाब हँडलूम, पंजाब हँडलूमच्या समोरून स्टेडियम आणि स्टेडियमच्या समोर शिवाजी चौक येथे एक सभेचं रूपांतर होईल आणि सभा झाल्याच्या नंतर 10 बंजाराचे 10 आमचे नेते जाऊन कलेक्टरला निवेदन देतील, असं आमच्या मोर्चाची रूपरेषा आहे. यासाठी मोर्चासाठी येणाऱ्या आमच्या बंजारा बांधवांना त्यांना पिण्याची पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर तसं गंगाखेडमधून पण काही व्यवस्था करण्यात आलेली आहे, सोनपेठमधून काही व्यवस्था करण्यात आली आहे, जिंतूरमधून काही व्यवस्था करण्यात आली. अनेक समाजसेवक आमचे पुढे येऊन या मोर्चासाठी नियोजन करतायत. दुसरी गोष्ट, हा मोर्चा संवैधानिक होणार आहे, हा मोर्चा शांतताप्रिय होणार आहे की बंजाराचा फ्लॅगच व्हाईट आहे, पांढरा पांढरा फ्लॅग हा शांततेचा प्रतीक आहे आणि हा फ्लॅगची निष्ठा ठेवून आम्ही शांतताप्रिय फक्त समाजाच्या वतीने शासनाला आम्हाला मेसेज पाठवायचं की एवढ्या मोठ्या संख्येनं तुमची वाट बघतायत की तुम्ही हा रिझर्वेशन केव्हा लागणार आणि शासनाने ह्याच्यावर का स्टेटमेंट देतोय, हे बंजारा समाजाची पूर्ण अपेक्षा आहे. समाज पूर्ण उघड्या डोळ्याने शासनाकडे बघतायत. तर आमची विनंती आहे शासनाला की हा मोर्चा निघाल्याच्यानंतर शासनाने एक चांगला विधायक ह्याच्यावर मार्ग काढावा आणि बंजारा समाजाला न्यायाची उपेक्षित जो 78 वर्षापासून बंजारा समाज उपेक्षित आहे त्याला न्याय द्यावा, हीच माझी विनंती आहे.